बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशानुसार रोशन भाऊ यांच्या निवासस्थानी नवे हवन कार्यानिमित्त चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीत स्वयंशक्तिशाली भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच मातोश्री वाराणसी आई उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच सेवक सेविका बाल गोपाल यांना माझा नमस्कार. ही चर्चा बैठक चार तत्व तीन शब्द पाच नियमावर आणि सेवकांवर आलेल्या अनुभवावर आधारित आहे. मी सुद्धा या मार्गावर येण्यापूर्वी दुःखीच होतो. या मार्गात आल्यानंतर माझी दुःख दूर झाली. एवढे दुःख होते की मला असं वाटत होतं की कोणी माझ्या छातीवर बसून माझी मान दाबत आहे. मला श्वास सुद्धा घेऊन होत नव्हतं. तेव्हा मग आम्ही कार्यकर्त्यांकडे गेलो. कार्यकर्त्यांनी काय फेकूक न करता तीन दिवसाची आम्हाला असेच अगरबत्ती कापूर लावून आम्हाला विनंती करायला सांगितलं होतं. तीन दिवसात माझे दुःख दूर झाले आणि आणखी कार्यकर्त्यांकडे गेलो. कार्यकर्त्यांनी आम्हाला साफसूफ करून यायला सांगितलं. आम्हाला नंतर आम्हाला कार्य दिलं. तेव्हापासून मी सुखी समाधानी आहो. एक तुम्हाला अनुभव सांगते. एक सेवक एवढा दारू पित होता की तो सकाळी चहा पिण्याऐवजी दारू पित होता. जसं सकाळी चहा पितो तसं तो सकाळी दारू भरतीच जाऊन सणारी दारू पित होता. त्याचा त्यालाच कंटाळा यायचा. एके दिवशी त्याने स्वतः आपल्या जीवाची आत्महत्या करण्यासाठी एक विहीर सुद्धा ठरवली होती. नंतर एका सेवकाकडे चर्चा बैठक सुरू होती. त्या चर्चा बैठकीमध्ये असाच तो कडाला जाऊन बसला. तिथे एका सेवकाचे त्याने अनुभव ऐकले की ह्या मार्गात सर्व सेवकाचे दुःख दूर होते. तो मग आधी आपल्या मनात विचार करायला लागला की मी सुद्धा या मार्गात गेलं तर माझे सुद्धा दारू सुटून जाईल. तेव्हा त्या सेवकाला एका प्रश्न विचारला की माझी दारू सुटेल का, या मार्गात येते मी. तो सेवक म्हणाला की आधी तू दारू सोड, नंतर तू या मार्गात ये. पण तो असा म्हणतो माझी दारू सुटूच शकत नाही. मग तो घरी गेला आणि त्याच्या घरी तो कुलदेवतेची पूजा करत होता. त्या देवाला सुद्धा त्याने हात जोडला की माझी दारू सुटेल तर तुला नवस कबूल, काही कबूल, असा खूप त्याने शब्द दिला, पण त्याच्या देवाने काही ते शब्द ऐकले नाही. आखरीने मग तो त्या सेवकालाच म्हणाला की पहा सेवका, तुझ्या भगवंता खरा असेल तर माझी दारू सोडून दाखवेल, नाही तर साऱ्या लोकांना सांगेन का हा भगवंत तुम्हाला फसवण्याचे कार्य करून राहिला आहे, असा त्यांना शब्द दिला. आणि घरी जाऊन ते देवीची फोटो नदीत शिरवून सणारी तिथेच अगरबत्ती कापूर लावून भगवंताची विनंती करत होता की बाबा माझी दारू सोड. दुसऱ्या दिवशी आणखी देशी भट्टीत गेला. त्या देशी भट्टीत जाता गेला आणि ते दारूच्या गिलास हात पकडत असताना त्याला उलटी झाली, वापस आला. आणखी दुसऱ्या दिवशी गेला, तिथे देशी भट्टीचा अंदाज जात असताना त्याला उलटी झाली. तिसऱ्या दिवशी सुद्धा घराच्या बाहेर जात असताना त्याला उलटी झाली. अशी करता करता त्याची दारू सुटली आणि त्याच्या घरी एवढी शेती होती, दुकान वगैरे होता, त्या दारूपायी पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला होता. पण त्याची दारू सुटल्यामुळे सर्व काही त्याच्या घरी दुकान सुद्धा झालं आणि शेतीवाडी सुद्धा व्यवस्थित झालं. एवढी भगवंताला त्याने शब्द दिला होता. बाब सेवकांनो, भगवंताला शब्द दिला, आपण सर्व काही नियमाने वागलो तो पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. माझ्या बोलण्यात चालण्यात काही वागण्यात चूक भूल झाली असेल भगवंता मी माफी मागतो. बाबा, तसेच आपण दुसऱ्यांना सुख वाटून तर भगवंत आपल्याला सुख देईल, आपण दुसऱ्यांना दुःख वाटून तर आपल्याला दुःखच देईल. जे आपण कर्म करत असतो तर दुसरे लोक नाही बघत, पण भगवंत बघत असतो, हे लक्षात ठेवा. ते त्याच आपल्या कर्मामुळे आपल्या पुढं जे आयुष्य घडत असतो. म्हणून कर्म हे चांगले ठेवा, सत्य मर्यादा प्रेमाने वागा. मी सुद्धा वागण्याचा प्रयत्न करेन. एवढे बोलून मी आपले दोन शब्द संपवितो. सर्वांना माझा नमस्कार.